सप्तरंग सेवाभावी संस्था व भारत सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या सप्तरंग आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक कार्यक्रम दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात सोलापुरातील सामुदायिक विवाहाचे प्रणेते माननीय ब्रिजमोहनजी फोफलिया यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी आंतरराष्ट्रीय कार्यक्रमात किन्नर सेवाभावी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात त्यांचा हा पुरस्कार त्यांचे चिरंजीव मनीषजी फोफलिया यांनी सप्तरंग सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका तसेच भारत सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या ब्रँड अँबॅसेडर असणाऱ्या डॉक्टर सान्वी जेठवानी यांच्या हस्ते स्वीकारला. याप्रसंगी देशभरातील किन्नरांची गुरु व किन्नर आदींची उपस्थिती होती.
सॉरी, मंगलमुखी ट्रस्टचे आमच्या सर्व पदाधिकारी, त्यासोबत आमच्या तृतीयपंथी कल्याण मंडळ सदस्या अर्पिता भिसे, राजीव जैन, हर्षद शाह व सोबत आमच्या नांदेडचे माझ्या सर्व किन्नर बांधवांचे गुरु फरीदाजी, गौरीजी, अर्चनाजी, जयाजी, सर्वांच्या, कोणाचं नाव बिजलीजी, कोणाचं नाव विसरलं तर क्षमस्व. सर्व उपस्थित समोर पुरस्कार मंडळी, मान्यवर पाचंगे साहेब, अनेक मंडळी आहेत ज्यांचं नाव घेतलं तर एक तासभर जाईल, एवढे माझे स्नेही मंडळी समोर बसले. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सर्व मान्यवरांचा आपण एक होतोय. किन्नरांसाठी काम करणारा एक व्यक्तिमत्व फोफलिया सेठ सोलापूरहून, ते उपस्थित नाही झाले, वृद्ध आश्रम चालवतात, सगळे कार्य करतात, त्यांचे सुपुत्र येथे आले, त्यांना देखील या मंचावरून आम्ही सन्मान देतोय.
पंधरा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नांदेड येथे संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय कलावंतांनी उपस्थिती दर्शवली होती. याशिवाय देशविदेशातील विविध किन्नर संघटना आणि संस्थांच्या प्रमुखांचा सहभाग दिसून आला. सप्तरंग सांस्कृतिक महोत्सवाला तीनही दिवस अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. हा महोत्सव भारतीय परंपरेच्या भक्तिभावनेचा आणि कलात्मकतेच्या रंगाने नटलेला ठरला. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या ब्रिजमोहनजी फोफलिया यांनी आंतरराष्ट्रीय किन्नर अधिवेशन सोलापूर युनिव्हर्सिटीसोबत जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आला आणि समाजातील वृद्ध बांधवांसाठी आपुलकीचा आधार असणाऱ्या ब्रिजधाम आश्रमाची स्थापना अठ्ठावीस वर्षांपूर्वी केली. त्यांच्या कार्यास किन्नर व्यक्तींचा आशीर्वाद त्यांनी घेतला आहे, असे प्रतिपादन डॉक्टर सान्वी जेठवानी यांनी यावेळी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.